अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बघा मी तुमच्यासमोर आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ही सेवा केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी जी आहे तर ती नांदणार आहे. आता ही सेवा केव्हा केव्हा हा जो उपाय तुम्हाला आहे तो आजच करायचा आहे. बघ आज आहे गुरुवार आणि त्यातल्या त्यात स्वामींचा वारसुद्धा आहे आणि त्यात आज गुरुपुष्य पुष्य नक्षत्र आहे आणि गुरुपुष्यामृत योगावर जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे. पण बघा या ठिकाणी ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातील आर्थिक अड अडचणी ज्या आहेत त्या संपाव्या यासाठी आपल्या स्वतःचे जे कष्ट आहेत ते प्रामाणिकपणाचे असलेच पाहिजेत. बघा हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये. बघा कधी कधी कसं होतं की आपल्याला पैसा कमवण्यासाठी बघा मेहनत घ्यायची असते, कष्ट करायचे असतात. जो काही आपला व्यवसाय असेल, जे काही छोटी मोठी नोकरी असेल ती अगदी तुम्हाला प्रामाणिकपणे करायची आहे आणि मग हे जे उपाय आहेत, सेवा आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. भगवान देखील बघा त्याच व्यक्तीला मदत करायचं असतात जी व्यक्ती स्वतःची मदत करण्याचा प्रयत्न करत असते. यामुळे स्वतःचे प्रयत्न बघा आणि मग ही जी दैवी शक्ती आहे या दैवी शक्तीचा साथ, या दोन्ही गोष्टी जर बघा एकत्र आल्या तर नक्कीच आपलं नशीब जे आहे ते बदलू शकतं. तर बघा आपल्याला आज कुठला उपाय करायचा आहे ते आज आपण आपण जाणूनच घेणार आहोत. बघा आणि हा उपाय आजच का करायचा तर बघा गुरुपुष्यामृत योगावर जर आपली लक्ष्मी प्राप्तीच्या काही आपण सेवा केल्या तर निश्चितच त्याने आपल्याला सकारात्मक बदल दिसून येत असतात. यापैकी बघा एक तुम्हाला चोवीस वातींची सेवा करायची आहे, त्याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. बघा अशा पद्धतीने सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नक्कीच तो जो म्हणजे बघा उपाय आहे त्याने शंभर टक्के आपल्या अडचणी सुटल्याशिवाय राहत नाहीत. फक्त करून बघा एकदा विश्वासाने आणि मग त्याचा लाभ घ्या. तर बघा आता ज्यांना बघा ती सेवा करणं शक्य होणार नाही त्यांनी बघा बऱ्याच जणांची इच्छा असते की एखादी सेवा करायची असते, उपाय करायचा असतो, पण मग थोडासा कालावधी जास्त असतो. आता बघा चोवीस दिवस म्हटलं तरी जवळजवळ बघा एक महिना येतो, कारण त्यामध्ये आपला मासिक धर्म येतो. तर मग ह्या ज्या काही अडचणी आहेत त्यामुळे कधी कधी आपल्याला एखादी सेवा करणं शक्य होत नाही. तर मग तुम्ही काय करू शकता तर बघा तीच सेवा जी आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि बघा ही सेवा तुम्ही करून बघितलीत ना, या सेवेला फार वेळसुद्धा लागणार नाही. आजच्या दिवशी बघा ही सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त आजच्या दिवसामधील ही देखील आपल्याला फक्त ती वेळसुद्धा पाळायची आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच वेळेस तुम्हाला ही जे करायचं आहे हे व्हिडिओ ऐकल्यानंतर बघा मग संध्याकाळी करू का, दुपारी करू का, रात्री केलं तर चालेल का, असं तुम्ही कमेंटमध्ये मला नका विचारू. कारण ही जे या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला टायमिंग सांगणार आहे त्या वेळेलाच, त्या टायमिंगलाच तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो करायचा आहे. आपल्याला बघा त्या वेळेचं महत्त्व जे आहे ना ते पाळायचं आहे. त्याच वेळेत आपल्याकडून ती सेवा झाली पाहिजे. बघा गुरुपुष्यामृत जे आहे ते रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटानंतर म्हणजेच अकरा वाजून चौतीस मिनिटानंतर सुरू होत आहे आणि तो शुक्रवारच्या सकाळपर्यंत राहणार आहे. साडेसहापर्यंत ते सूर्योदयापर्यंत राहणार आहे.
तर मग बघा तुम्हाला रात्री आजच्या रात्री म्हणजे गुरुवारच्या रात्री तुम्हाला अकरा वाजून चौतीस मिनिटांनी ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सेवा करायची असली तरी ही बघा पूर्वतयारी आपण आपल्याला अगोदरच करायची असते. आता पूर्वतयारीसाठी काय करायला लागणार आहे तर बघा आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही तुम्ही कुठलाही घेऊ शकता, घरामध्ये जो दिवा असेल तो घेऊ शकता. पण मग बघा तुम्ही तुमच्याकडे जो दिवा आहे ना तो घेतला तरीसुद्धा चालेल, पणती घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त ती पणती घेताना तुम्हाला ती स्वच्छ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा अगदीच तुमच्याकडे फक्त एकच दिवा असेल तर मग बघा तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये ल-, दिवा लावलेला असेल तर मग तुम्ही काय करू शकता की कणकेचा दिवासुद्धा बनवून घेऊ शकता, तो सुद्धा चालेल. फक्त कणकेचा दिवा ज-, ज्यावेळेस तुम्ही बनवाल ना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे ना ती टाकायची आहे, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ नाही टाकायचं. मग अशा पद्धतीने तुम्हाला दिवा बनवून घ्यायचा आहे. तर बघा आता झाली ही तुमची पूर्वतयारी. आता बरोबर अकरा वाजून चौतीस मिनिटांनी तुम्हाला या सेवेला जी आहे तर सुरुवात करायची आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, आता हा दिवा बघा तुमचा ऑलरेडी तयार झालेला आहे. मग त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि जी वात आपण लावणार आहोत ती लाल रंगाची घ्यायची आहे. बघा बाजारामध्ये लाल रंगाचा कलावा मिळतो, जिथे पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणी तुम्ही विचारलं तर अगदी त्या ठिकाणी तुम्हाला सहज मिळून जाईल. दहा रुपयाला भरपूर मोठा दोरा मिळून जातो, तो सहज तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर तो तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि त्याची बघा वात आपल्याला बनवायची आहे. अगदीच बघा वेळेवरती तुम्ही हा जर माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला ते आणायला टाईम मिळाला नसेल तर मग तुम्ही काय करू शकता की आपल्या घरामध्ये जी काही कापसाची वात असते ती घेऊ शकता आणि मग तिला मग थोडंसं तुम्ही जे आपल्या घरामध्ये लाल कुंकू असतं कुंकवामध्ये थोडंसं पाणी घालून टाकायचं ओलसर करून आणि जी ती वात आहे ती वाल वात जी आहे ती लाल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही लाल वातच जी आहे ना ती तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रज्वलित करायची आहे. आता बघा दिवामध्ये तूप घालून ठेवणं, भिजवून ठेवणं ह्याही गोष्टी तुम्ही रात्री साडे अकराच्या अगोदर करू शकतात. पण दिवा जो प्रज्वलित करायचा आहे तो तुम्हाला बरोबर रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी किंवा त्यानंतर पाच ते दहा मिनिट इकडे तिकडे झाले तरी सुद्धा चालू शकतील, तरी पण बघा त्या अगोदर नाही. तर बघा अशा पद्धतीचा हा दिवा आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्हाला लावायचा आहे. बघा मुख्य दरवाजावर का बरं, तर मी तुम्हाला सांगते मुख्य दरवाजावर दिवा का लावायचा, तर ती जी वेळ आहे ती गुरुपुष्यामृत म्हणजे तो जो योग आहे तो गुरुपुष्यामृत योग आहे, त्यावेळेस लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी होणार आहे. तर आपल्याला लक्ष्मी मातेचे आवाहन करायचे आहे. ते दिवा किंवा तिला दिवा लावून जे आहे ना ते आपल्याला लक्ष्मी मातेला आमंत्रित करायचे आहे आणि लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आपल्याला मुख्य दरवाजा जो आहे तो दिवा लावून ठेवायचा आहे. तर बघा आता हा जो दिवा आहे तो दिवा लावून ठेवत असताना त्या दिव्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जर बघा तुम्ही पणती किंवा दुसरा दिवा घेतला असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर करायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. हे तुम्ही आवर्जून बघा. आणि हळद, लवंग, हळद, गाईचं तूप हे सगळं काही झालं बघा. हे ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
या गोष्टींचा वापर करून आपल्याला तो दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा मुख्य दरवाजावर लावायचा आहे. बघा आता मुख्य दरवाजावर लावताना कुठल्या बाजूला लावावा, तर बघा आपण जसं घरामध्ये प्रवेश करतो तशाच पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून आतल्या बाजूने तोंड करून उभं राहायचं आणि आपली जी उजवी बाजू येणार आहे त्या बाजूला तो दिवा लावायचा आहे. आता त्या दिव्याची वात म्हणजे बघा दिव्याची वात कुठल्या दिशेला करायची, बघा जर तुम्ही फुलवात केलेली असेल तर मग वात कुठल्या दिशेला करायची हा तुम्हाला प्रश्नच येणार नाही. पण जर बघा आपण जी दोन वातींची एक वात तयार करत असतो तशी जर वात तुम्ही तयार केलेली असेल तर तिचं तोंड जे आहे ते तुम्ही दक्षिण दिशा सोडून बाकी इतर कुठल्याही दिशेला तुम्ही करू शकतात. पूर्वेला, पश्चिमेला किंवा उत्तरेला देखील केलं तरी सुद्धा चालेल. फक्त ही जी वाती आहे ना ती तुम्हाला दक्षिण दिशेला करायची नाही. बघा आता ज्यांचा दक्षिणमुखी दरवाजा आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी देखील दिशा जी आहे ना तर ती पाळायची आहे. उत्तरेला, पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा मुख्य दरवाजावरचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता फक्त बघा दिवा लावून द्यायचा आणि मग उठून घरात जायचं का, तर असं नाही. बघा त्या ठिकाणी आपल्याला त्या दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे असेल तर, आणि जर फु अशा पद्धतीने बघा दिव्याला म्हणजेच अग्निदेवतेला स्मरण करायचं आणि अग्निदेवतेला सांगायचं की मी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तो करत आहे किंवा अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केलेला आहे तर माझ्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होऊ दे आणि अखंड लक्ष्मी माता जी आहे तर ती आमच्या घरामध्ये निरंतर राहू दे, नांदू दे अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजावरचा हा जो उपाय आहे या बघा या ठिकाणी केल्यानंतर तुमचा जो उपाय आहे तो थांबत नाही, पुढे सुद्धा आहे. मी सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आपल्याला घरात आल्यानंतर काय करायचं, तर अगदी बघा तशीच एक दिवा बनवून घ्यायचा आहे सेम त्याच पद्धतीने आणि मग आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. आता तुम्ही बघा साडे अकरा नंतर जर लक्ष्मी प्राप्तीची जी चोवीस वातींची सेवा करणार असाल तर ती सेवा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतरच करायचा आहे. पण ती सेवा जर तुम्हाला काही कारणास्तव करणे शक्य नसेल तरीही तुम्हाला काही छोट्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत, तर त्या तुम्हाला मी सांगते. जसं की बघा तुम्ही बाहेर दिवा लावला तशाच पद्धतीचा दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा आहे. आता बघा देवघरासमोर दिवा लावल्यानंतर त्यामध्ये हळद देखील टाकायचं आहे, गाईचं तूप टाकायचं आहे, त्यानंतर दोन लवंग टाकायचे आहेत फुल असलेला आणि तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि तो दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे. आणि बघा लक्ष्मी मातेच्या काही सेवा करायच्या, त्यामध्ये बघा काय सेवा येतात हे मी तुम्हाला सांगते. बघा एक वेळेस तुम्हाला जे आहे ना ते श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर बघा सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि सोळा वेळेस कुबेर मंत्र तुम्हाला म्हणायचे. आता हे सोळा सोळा वेळेस जरी असलं तरी बघा हे जे मंत्र आहेत ना ते अगदी छोटेसे आहेत, त्यामुळे याला जास्त वेळ तुमचा लागणार नाही. जसं की बघा लक्ष्मी गायत्री मंत्र मी तुम्हाला सांगते. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अशा पद्धतीने बघा एवढासा इतकासा छोटासा मंत्र आहे, त्यामुळे अगदी सोळा वेळेस म्हणायला तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. हे मंत्र तुम्हाला जर माहीत नसतील तर मग तुम्ही बघा अगदी गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते सहजपणे मिळून जातील. किंवा मग तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मंत्र विभाग जे आहेत त्यामध्ये देखील तुम्हाला हे मंत्र जे आहेत तर ते मिळून जातील. त्यानंतर बघा विष्णू गायत्री मंत्र असं तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर अगदी सहजपणे तुम्हाला ते मंत्र जे आहेत तर ते मिळून जातील. अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्रांची सोळा सोळा वेळेस तुम्हाला बघा ही सेवा करायची आहे. श्री सुक्तम सोळा वेळा सुक्तम सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्र एकदा आणि हे तीन मंत्र जे आहेत ना ते तुम्हाला सोळा सोळा वेळेला अशा पद्धतीने ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची. मग समजा जर तुम्हाला श्री सुक्त सोळा वेळेला करायला नाही जमलं तर मग तुम्ही अगदी एक वेळेस जरी केलं तरी सुद्धा चालेल. ही सेवा करण्यासाठी बघा तर तुम्हाला किती वेळ लागणार आहे तर बघा जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. म्हणजेच गुरुपुष्यामृत योग बघा अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि साधारणतः साडेबारा वाजेपर्यंत तुमची जी ही सेवा आहे ना तर ती संपू शकते. बघा साडेबारा नंतर तर काही ना वाटू शकतं की बापरे इतक्या उशिरापर्यंत सेवा करायची का, तर हे बघा आजकाल हे मोबाईलचं जग आहे आणि बघा बऱ्याचशा घरामध्ये अगदी क्वचितच काही घरं सोडली तर बऱ्याचशा घरामध्ये रात्री बारा साडेबारा दीड वाजेपर्यंत मोबाईल चालू असतात. जर आपण या त्या गोष्टींसाठी वेळ काढत असू तर या सेवेसाठी तर मात्र आपण नक्कीच वेळ काढू शकतो. तर बघा आजच्या या दिवशी या वेळेमध्ये त्या ठराविक वेळेमध्ये ही सेवा तुम्ही करून बघा आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरी आग्रहाचं आमंत्रण द्या आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आणि भगवान श्री हरीची भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यानंतर बघा ही सगळी जी काही से सेवा आहे, तुमचं वाचन आहे वगैरे करून झाले, हे सर्व करून झाल्यानंतर तो जी दिवा आहे तो दिवा प्रज्वलितच राहणार आहे तोपर्यंत तसाच राहू द्या. त्यानंतर बघा तुमची सेवा झाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये थोडंसं तूप घालून ठेवा, जोपर्यंत पेटता राहील तोपर्यंत पेटेल. या सेवेमध्ये बघा तुम्हाला जर काही नैवेद्य ठेवायचं असेल तर तुम्ही दूध साखर ठेवू शकतात, खडी साखर ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही जर ही आराधना केली किंवा ही सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी माता आणि भगवान श्री हरी विष्णू आणि आपले स्वामी महाराज जे आहेत ना या सगळ्यांची कृपादृष्टी जी आहे ना तर ती तुमच्यावर व्हायला वेळ नाही लागणार. बघा आता जर ज्यांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी काय करायचं तर बघा ही तुम्ही सेवा आहे ना तर तुम्ही करू शकत नाही, घरातलं दुसरं किंवा तुमचे पती जर करणार असतील तर ते सुद्धा करू शकतात. बघा ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. पण मा बघा या महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर पुन्हा प पुढच्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत येत आहे, जरी तुम्ही ही सेवा केली त्यावेळेस तरीसुद्धा चालेल. आणि ही सेवा करून बघा ना त्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव चांगला आल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन जे आहेत ना ते तुम्हाला मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.